हॅलो, ए, खाली पाहतो आधी काय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला नवीन एका ब्लॉगमध्ये. तुम्ही म्हणजे भल्या राती निम्या राती व्हिडिओ चालू केला, कारणच असे गोण्या टाचाय चालू आहे. म्हणलं चला व्हिडिओ व्हिडिओ बनवू नाही का, एक नंबर डायरेक्ट. चलो अभि लय अंधार आहे, मी पडायचो खाली. तर आता शेडमध्ये आलेलो आहे. काका आली आहे आधीच, गोण्या टाचायचं काम चालू आहे. काका, किती गोणे? 35-40 गोणे. बाजार काय हो? बाजार काय?
चांगला माल 3300 पर्यंत भाव आहे.
चांगला माल 3300 का? आता बऱ्याच दिवसांनी चालू जा नेणार आहे मार्केटला.
आपला आता मीडियम गोल्ट आहे ना.
म्हणजे आता किती बरेच 3-4 महिने जाईल तेव्हा दिल ते ना आपण.
हा, दोन.
आता 2 महिन्यांनी पुन्हा एकदा चालू केला. काय नाही, 100-200 गोणे आहे ना यावेळेस.
हा, थोडे.
थोडे आहेत. हे दिसत असं.
पाणी कमी पडेल होतं मालाला, कावळा माल.
हा, पाणी कमी पडल्यामुळं जरा फटका बसला, पण जाऊ दे, काही का ना आली असे आता.
काय?
बराच टाइम लागतो. ते या प्लॅस्टिकमध्ये कांदा का कांदा खा दे. किती राहिले हो?
आता काय पाच सहा घंटे.
पाच सहा गोण्या राहिले. आता आम्हाला जेवायला जायचंय. काकी पण आली मदतीला इकडं, पण काकी पडदे आडी.
काकीला काढू.
हा.
काकीला काढू.
का म्हणून नाही यायचं तुला व्हिडिओ मध्ये?
नाही.
हा. तर आता काम आवरलेलं आहे आमचं. आता आम्ही जातो जेवण करायला, पाणी भरायला. आणि आता काकीचा
पाणी भरायला पाणी कुठं?
पाणी नाही भरायचं, पण गाणं आहे ते एक. चला मग, झाले ना? किती भरल्या टोटल?
आता 33 गुण झाले.
33, ओके. 33चा उद्या मोंड आहे. चालतंय.
ए ए, कोण अशी करून करतो रे? पाटील ते. चल.
चल.
सुरी घेऊ का रे?
बघ ना.
काकी, काही दोन शब्द आपल्या चॅनलसाठी. काकीला आज ती
चैतन्य शिवले.
चैतन्य चालतंय की चालतंय. ओमकार शिवले.
मग कमी काय?
ओमकार शिवलेच पेज ना?
हा.
बरं, हा, ओमकार शिवलेच पेज टाकीत. व्हिडिओचा शेवट सांगा तुम्ही काय.
आता काय सांगायचं, आता कांदे भरले चालले, आता जेवण घेऊ. उद्या सकाळी टेलरमध्ये भरून मार्केटला घेऊन जाऊ. 11-12 वाजता निघू आपण आणि ओके मध्ये.
व्हिडिओ नाही नाही, लाईक करा सांगा.
लाईक करा आणि
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब तेवढं करा. चला, good night, bye bye.
ए ते बोल.
Afternoon, good morning, चलो.